हिंसाचारानं ग्रस्त असलेल्या भारतातल्या मणिपूर राज्यातून काही वर्षांपूर्वी एक व्हिडिओ समोर आला होता. या व्हिडिओमध्ये हिंसक झालेला जमाव दोन नग्न महिलांची धिंड काढताना आणि त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करताना दिसत होता. या एका घटनेनं मणिपूर सारख्या राज्यावर संपूर्ण भारतच नव्हे तर जगाचं लक्ष केंद्रित केलं होतं आणि त्या दिवसापासून मणिपूर अजूनही धगधगत आहे. साधारणतः एका वर्षापेक्षा जास्त काळ झाला आहे आणि तरीही मणिपूर अजूनही तेवढंच अशांत आहे. सतत नव्या हिंसात्मक घटना तिथे घडत आहेत. एकीकडे भारतात सगळीकडे वेगळं चित्र असताना मणिपूरमध्ये मात्र भीषण अवस्था दिसत आहे. नुकताच दोन दिवसांपूर्वी मणिपूर पुन्हा एकदा चर्चेत आलं, ते म्हणजे मणिपूरमधल्या नेत्यांच्या घरांना लागलेल्या भीषण आगीमुळे. आता नेमकं काय आहे हे प्रकरण आणि याचे राजकीय पडसाद काय उमटलेत जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आता दोन दिवसांपूर्वी मणिपूरमध्ये नक्की काय घडलं तर मैतेई आणि कुकी-झो यांच्यातील वांशिक संघर्षामुळे गेल्या जवळपास दोन वर्षांपासून धुमसत असलेल्या मणिपूरमध्ये शनिवारी पुन्हा एकदा हिंसाचाराचा उद्रेक झाला. मणिपूर आसाम सीमेवरील जिरी आणि बराक नद्यांच्या काठावर शुक्रवारी रात्री सहा बेपत्ता व्यक्तींपैकी तिघांचे मृतदेह सापडले असून त्यामध्ये एक महिला आणि दोन मुलांचा समावेश आहे. संतप्त निदर्शकांनी मणिपूरमधील दोन मंत्री आणि तीन आमदारांच्या घरांवर जोरदार हल्ला चढवला आणि जिरीबाम जिल्ह्यात हत्या करण्यात आलेल्या तीन व्यक्तींना न्याय देण्याची आग्रही मागणी केली. त्यामुळे प्रशासनाला तिथे दुपारपासून संचारबंदी जारी करणं भाग पडले. संतप्त जमावानं आमदारांच्या घरांवर हल्ला केला, त्यामुळे इम्फाळ पश्चिम प्रशासनानं तिथं बेमुदत कालावधीसाठी संचारबंदी जारी केली आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री सपम रंजन यांच्या सनाकेईथेल परिसरातील लामफेल येथील निवासस्थानावर जमावानं हल्ला केला. जिरीबाम जिल्ह्यात तीन व्यक्तींची हत्या झाली. तो प्रश्न मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये उपस्थित करण्याचं आश्वासन रंजन यांनी दिलं असून जनतेच्या भावनांची कदर न झाल्यास मंत्रिपदाचा राजीनामा देण्याचं आश्वासनही त्यांनी दिलंय, असं विकास प्राधिकरणाचे प्रतिनिधी डेव्हिड यांनी सांगितलं. जमावाने सार्वजनिक वितरण मंत्री एल सुसेंद्र सिंह यांच्या निवासस्थानावरही हल्ला केला. त्यानंतर भाजपचे आमदार आर के इमो यांच्या निवासस्थानाबाहेर जमाव एकत्र झाला आणि त्यांनी तीन व्यक्तींच्या हत्येप्रकरणी योग्य ती कारवाई करण्याची आणि आरोपींना चोवीस तासांमध्ये अटक करण्याची मागणी केली. इमो हे मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांचे जावई असून तिथे निदर्शकांनी आपला मोर्चा केईशामथोंग येथील अपक्ष आमदार सपम निशिकांत सिंह यांच्या निवासस्थानाकडे वळवला. आमदार घरामध्ये नसल्याचं निदर्शकांना सांगण्यात आल्यानं संतप्त झालेल्या निदर्शकांनी सिंह यांच्या मालकीच्या वृत्तपत्राच्या कार्यालयावर हल्ला केला. कार्यालयाच्या इमारतीबाहेर बांधण्यात आलेले तात्पुरत्या स्वरूपाचे बांधकामही निदर्शकांनी तोडलं. सुरक्षा दलांसमवेत झालेल्या चकमकीत ठार झालेल्या दहा बंडखोरांचे मृतदेह सिल्वर वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात आणण्यात आले असून ते मृतदेह ताब्यात देण्याची मागणी करणाऱ्या बंडखोरांच्या नातेवाईकांची सुरक्षा दलांसमवेत चकमक उडाली होती. त्यामुळे त्यांना पांगवण्यासाठी पोलिसांनी रुग्णालयाबाहेर लाठीमार केला होता.
ठार झालेल्या बंडखोरांचे मृतदेह मणिपूर पोलिसांकडे सुपूर्द करण्यात येतील आणि पुढील कारवाई मणिपूर पोलीस करतील असं सांगण्यात यावेळी पोलिसांना यश आलं. त्या अगोदर दोन दिवसांपूर्वी म्हणजेच तेरा नोव्हेंबरला मणिपूरमधील आदिवासी जिल्ह्यांसाठी अन्नधान्य आणि जीवनावश्यक वस्तू घेऊन जाणाऱ्या दोन ट्रकना बुधवारी इम्फाळ जिरीबाम राष्ट्रीय महामार्गावर संशयित अतिरेक्यांनी आग लावली होती. त्यामुळे सततची अशांतता ही ईशान्य भारतातील मुक्कामाची परिस्थिती आहे का असं वाटायला लागलंय. हिंसाचारग्रस्त मणिपूरमध्ये पुन्हा तणाव वाढल्यानंतर केंद्र सरकारनं राज्यात परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि कायदा सुव्यवस्थेसाठी आवश्यक ती कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. तसंच महत्वाच्या प्रकरणांच्या चौकशीसाठी राष्ट्रीय तपास यंत्रणेला म्हणजेच एन I A ला सांगण्यात आलं आहे. मणिपूरमध्ये मागील काही दिवसात हिंसाचार वाढल्याचा दाखला देत गृह मंत्रालयानं सुरक्षा दलांना आज निर्देश जारी केले आहेत. मणिपूरमध्ये गेल्या काही दिवसात हिंसाचार झाला असून दोन्ही समुदायातील सशस्त्र गुन्हेगार यात सहभागी आहेत. यामुळे जीवितहानी झाली असून कायदा सुव्यवस्था बिघडली आहे. याच पार्श्वभूमीवर हिंसक आणि विघटनकारी कारवायांमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. यासोबतच संवेदनशील प्रकरणांचा तपास एन I A कडे सोपवण्यात येत असल्याचंही गृह मंत्रालयानं स्पष्ट केलं असून सामान्य जनतेला शांतता राखण्याच्या अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आणि सुरक्षा दलांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान मणिपूर हिंसाचारावरून काँग्रेसनं पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल केला आहे. पंतप्रधान परदेश दौऱ्यावर निघाले असून ते अद्याप मणिपूरला गेले नसल्याचं काँग्रेस सरचिटणीस जयराम रमेश यांनी तोफ डागली आहे. सोशल मीडियावरून पंतप्रधानांवर टीकास्त्र सोडताना जयराम रमेश यांनी म्हटलं आहे की पुढील तीन दिवस देशाला अजैविक पंतप्रधानांचा अपप्रचार सहन करावा लागणार नाही, कारण ते परदेश दौऱ्यावर जाणार आहेत. मात्र दोन हजार तीन पासून मणिपूरची जनता दुःखात असून या अशांत राज्याला भेट देण्याचं पंतप्रधान मोदी टाळत आहेत. त्यांचा हा नकार अनाकलनीय आहे. मात्र याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील प्रचार दौरा रद्द करून दिल्लीत परतलेले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रविवारी वरिष्ठ अधिकाऱ्यांची तातडीनं बैठक घेतली. त्यात मणिपूरमधील सुरक्षेचा आढावा घेण्यात आला. मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी केंद्रीय पातळीवर वेगानं हालचाली सुरू असून सोमवारी सुद्धा एक उच्चस्तरीय बैठक बोलावण्यात आली आहे. अमित शहा रविवारी महाराष्ट्रात विशेषतः विदर्भात काही प्रचार सभा घेणार होते. मात्र मणिपूरमधील हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हा दौरा रद्द करून दिल्ली गाठली. त्यांनी दिल्लीत परतताच मणिपूरमधील परिस्थितीबाबत बैठक घेतली आहे असं सांगितलं जातंय. पण मणिपूरमधील परिस्थिती चिंताजनक आहे. राज्यात हिंसाचार सुरू आहे. या पार्श्वभूमीवर नॅशनल पीपल्स पार्टीनं भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांना पत्र लिहून सरकारचा पाठिंबा काढून घेतला आहे. राज्यातील परिस्थिती नियंत्रणात आणण्यात मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांच्या नेतृत्वातील सरकार अपयशी ठरलं आहे. त्यामुळे आम्ही सरकारचा पाठिंबा तातडीनं काढून घेत आहोत अशी घोषणा एनपीपीनं केली आहे. एनपीपीनं सरकारचा पाठिंबा काढलेला असल्यानं आता मणिपूरमधलं सरकार धोक्यात आलं आहे का असा प्रश्न अनेकांना पडला असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे नाही.
कारण दोन हजार बावीस मध्ये राज्यात विधानसभा निवडणूक झाली. त्यात भाजपनं बत्तीस, काँग्रेसनं पाच, जेडीयूनं सहा, नागा पीपल्स फ्रंटनं पाच आणि कोनराड संगमांच्या एनपीपीनं सात जागा जिंकल्या. यासोबतच कुकी पीपल्स अलायन्सनं दोन जागांवर यश मिळवलं तर तीन मतदारसंघात अपक्ष उमेदवार विजयी झाले. विधानसभेतील आमदारांची संख्या साठ असल्यानं बहुमताचा आकडा एकतीस आहे. भाजपकडे स्वतःचे बत्तीस आमदार आहेत. दोन हजार बावीस मध्ये विधानसभा निवडणुकीनंतर जेडीयूचे सहा पैकी पाच आमदार भाजपमध्ये सहभागी झाले. त्यांच्या प्रवेशामुळे भाजप आमदारांची संख्या सध्या सदोतीस वर पोहोचली. त्यामुळे बिरेन सिंह सरकारकडे बहुमत आहे. एनपीपीच्या सात आमदारांनी पाठिंबा काढल्यानंतरही सरकार अस्थिर होणार नाही. मात्र मणिपूरच्या खोऱ्यातील अनेक संघटना भाजप सरकारचे मुख्यमंत्री, आमदार आणि मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. याबाबत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलंय की मणिपूरमध्ये कोणाचीही सत्ता असो, आम्हाला न्याय हवा आहे. मणिपूरचे लोक त्रास सहन करत आहेत. पंतप्रधान काय करतायत? ते जगभर फिरतायत, महाराष्ट्र आणि झारखंडमध्ये फिरतायत, पण ते मणिपूरला जात नाहीयेत, कारण तिथे जाण्यासाठी त्यांना तोंड नाहीये. केंद्र सरकारच्या या वागण्याचा मी निषेध करतो. सोबतच मल्लिकार्जुन खरगे यांनी रविवारी आरोप केलाय की सत्ताधारी पक्ष जाणून बुजून सीमा राज्य जाळू इच्छित आहेत, कारण ते त्यांच्या द्वेषपूर्ण फूट पाडणारे राजकारण करत आहेत. आता मणिपूरमध्ये नक्की काय झालं हे आपल्याला माहित आहे. मणिपूरची सध्याची परिस्थिती फार बिकट आहे. कुकी दहशतवाद्यांनी अलीकडे आठ महिन्यांच्या बाळासह सहा जणांची हत्या केली होती. दुसरीकडे सीआरपीएफ दलांच्या जवानाबरोबर झालेल्या चकमकीत दहा सशस्त्र गुंड ठार झाले आहेत. त्यामुळे सरकार बाबतीत बराच रोष आपल्याला इथं पाहायला मिळतोय. गेल्या दोन वर्षात मणिपूरची स्थिती सातत्यानं तीच आहे. कोणत्याही प्रकारचा बदल इथे झालेला नाहीये. त्यामुळे विविध स्तरांवरून मणिपूरच्या शांततेबद्दल मागणी होत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? सरकार मणिपूरमध्ये शांतता आणण्यास यश मिळवू शकेल का? आणि यात चूक नक्की कोणाची? सोबतच ईशान्य भारताला दुर्लक्षित केलं जातंय का? याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.